आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण या क्षणाची पाहतो आहोत. मुरुडमधील जिजाऊनगर भागामध्ये रात्री चोरी झालेली आहे. रात्री 2:30 ते 3च्या दरम्यान ही चोरी झाल्याचे सांगण्यात येत आहे. मुरुडमधील औसा रोड येथे असलेल्या जिजाऊनगर भागामधील बायपासवरून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या साळुंके यांच्या घरी ही चोरी झाल्याचे बोलले जात आहे. कटरच्या सहाय्याने खिडकी तोडून खिडकीमधून या चोरांनी घरामध्ये प्रवेश करून ही चोरी केल्याचे सांगितले जात आहे. यामध्ये जवळपास 2 ते 2.5 लाख रुपयाचे ऐवज चोरीला गेल्याचे बोलले जात आहे. जिजाऊनगर भागामध्ये रात्री जबरी चोरी झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. मुरुड पोलीस चोरांचा शोध घेत आहेत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण या क्षणाची पाहतो आहोत. मुरुडमध्ये जबरी चोरी झाल्याचे पाहायला मिळत आहे. रात्रीच्या सुमारास ही चोरी झालेली आहे. जिजाऊनगर भागामध्ये ही घटना घडलेली आहे. रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान ही चोरी झाल्याचे सांगितले जात आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. चोरांचा शोध घेण्याचे देखील काम प्रगतीपथावर आहे. चोरांचा कसून तपास या ठिकाणी मुरुड पोलिसांच्या वतीने करण्यात येत असून मुरुड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उजगरे साहेब घटनास्थळी दाखल झालेले आहेत. झालेल्या घटनेची पूर्ण पाहणी या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहेत. जिजाऊनगर भागामध्ये रात्रीच्या सुमारास जबरी चोरी झाल्याचे पाहायला मिळत आपल्याला.
2:30 ते 2 ते 2:30.
तुम्हाला कसं कळलं नेमकं त्यांनी चोर आले म्हणून?
त्यांनी मागून खिडकी तोडली, आत आले. त्याच खोलीमध्ये कपाट होतं, ती चेक केलं. नंतर किचन रूममध्ये गेले. तिथं देवघर असल्यामुळं त्या देवघराला कप्पा होता. त्या कप्पेमध्ये आमच्या मिसेसचं पाकिट होतं, त्याचे 10-12 हजार रुपये होते. आणि मग ती संपल्यावर मी हॉलमध्ये झोपलेलो होतो, तिथं आले. तिथं आल्यानंतर लाईट लावली आणि मग हॉलचा दरवाजा ओपन केला.
काय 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 नेलं नेमकं कपाटातून?
कपाटातून मी सांगतो ना, त्या कपाटात पहिल्या काही सापडलं नाही.
मग किचन रूममध्ये देवघरामध्ये त्या कपेत 12,000 रुपये तिच्या पाकिटमध्ये होते. ती पाकिट घेतलं आणि तिथून पुन्हा हॉलमध्ये आले. हॉलमधून आल्यानंतर लाईट लावली. लाईट नव्हती ना हॉलमध्ये, मी झोपताना बंद करून झोपलो होतो. मग त्यांनी लाईट लावली आणि हॉलचा दरवाजा ओपन केला. ओपन केल्यावर ते दरवाजा ओपन करताना मला त्याचा आवाज ऐकू आला दरवाजाचा, आणि त्या आवाजामुळं मी जागा झालो.
किती जण होते ते?
तिथं त्या टायमाला एक मागच होता, तिघंजण आलेले होते. आणि मी मग जागा झाल्यावर मोठ्यानं ओरडलो. मोठ्यानं ओरडल्यावर दोघांनी मला एक काठी हाणली एक जणानं, आणि एक जणानं कत्ती दाखविली आता बोलायचं नाही म्हणून. आलं ह्या माझ्या डाव्या हातावर
कुठं आणली गाडी तुम्हाला? हां, दाखवा.
हे का इथं सुजलंय आणि पुन्हा इथं सुजलंय. पुन्हा काठी हाणल्यानं <coughs> दोघं बी माझ्याजवळ उभारले. एक जणाच्या हातात काठी होती आणि एक जणाच्या हातात कत्ती होती आणि मला तोंडातून आवाज काढू देना झाले. त्याच्यानंतर पुन्हा मग माझा आवाज ओरडलेला आमच्या मिसेसला ऐकू गेला, ती जागी झाली त्या आवाजानं. आणि मग तिनं मला विचारलं काय झालं का आरडायला म्हणली. ती दोघंजण दुसरे तिकडं गेले. तिला बी बंद केलं हत्यार दाखवून, आणि एकजण चावी विचारायला लागला कपाटाची कुठे आहे म्हणून. तिनं कॉटवर बसूनच दाखवली तो तिथं आहे म्हणून. ती चावी घेऊन कपाट खोललं आणि त्या कपाटामध्ये एका कप्पेमध्ये 22,000 रुपये ठेवलेले होते मी. अलग लक्षात. एक चैन एक होती बायाची आणि एक नाकातली बारकी नथ होती. एवढं त्यांनी त्या कपाटातून घेतलं. आणि मग ती झालं की तिच्या अंगावर गळेमध्ये एक 1.25 तोळ्याचं मणिमंगळ, ती काय मिनी गंटल होतं, काळ्या मणीमध्ये ओवलेलं, ती घेतलं. आणि तिच्या एका हातात 5 ग्रामची अंगठी होती, ती एक घेतली. एवढं तिच्या अंग आणि कानातले <coughs> जुबे एक घेतले.
एकूण किती सोनं चोरीला गेलं टोटल?
एकूण माझ्या अंदाजेप्रमाणे 1.25 आणि ती 3 ग्राम आणि कानातलं 5-6 ग्राम, म्हणजे सरासरी माझ्या हिशोबानं 1.75 ते 2 तोळ्याच्या अंदाजेत गेलं.
पैसे किती जण गेले?
पैसे बघा 12 आणि 22 34 आणि पानखायच्या बॅगमध्ये 900 रुपये, 34,900 रुपये गेले.
हां, काय सांगाल, कितीच्या दरम्यान चोर आले होते?
अडीच ते 2:30 ते 3.
किती जण होते?
चौघजण होते मध्ये. माझ्यापाशी दोघं जण होते, त्यांच्यापाशी दोघं जण होते. आणि तिथून आले, पुन्हा त्यांनी चिरकले म्हणून मी म्हणलं, अहो का चिरकालाव म्हणलं, आरडाय कसं लाव तुम्ही, का बरं भ्यायला, स्वप्न पडलंय का म्हणलं. म्हणजे तो तर मला हात उगारला, आवाज काढू नको म्हणला मला. आवाज काढू नको म्हणलं, मी गपची बसले. कानातलं दिगळ्यातलं म्हणलं, घे तुला काय घ्यायचं ते म्हणलं. पुन्हा मला कपाटातली चावी कुठं कपाटाची म्हणलं, घे म्हणलं, ते तिथं आहे आहे मग ह्या पोतेपाशी आहे म्हणलं, तिथली घे म्हणलं. त्यानं घेतली, उघडले, मला पुन्हा ती मधून काय काढायला तीच मला दिसलं नाही. पुन्हा ह्यानं जे तास मोर नळ इथं लावलेलं होतं ते मला काहीच कळलं ना. पुन्हा इकडे इकडे बी बघायचं.
काय लावलं होतं नरड्याला तुमच्या?
बस ती कती.
कती लावली होती का?
कती कती.
बरं, काय काय गेलं नेमकं आता घरामधलं चोरी डागडागिने?
ती माझ्या अंगावरलं नेलंय सगळं. माझ्याच माझं मंगळसूत्र होतं मण्याचं, दोन मंगळसूत्र होते, झालं अंगठी होती, फुलं कानातले होते, ती नेले.
काय काय होतं तुमचं? बरं. मग तुम्ही हे पुन्हा त्यांनी गेल्यानंतर कालवा केला का?
घरा जायला तिकडून सरने हा आवाज दिला की पळाली ती. ती पळालं की आम्ही बी बाहेरच मग आला पुन्हा. ते त्यांनीच दार उघडलं होतं, आम्हाला मोकळी केली ती त्यांनीच, त्यांनी जायला सर. आणि ती इथूनच गेले ती, तर तिथूनच गेले ते.
आणि काय नुकसान केलं का कशाचं?
नाही दुसरी काय. आणि त्या देवघरापासले ना माझं पाकिट अन हे नेलं, दोन पाकिट होते एका पॉकेट.
किती पैसे होते त्याच्यामध्ये?
त्याचे 10-12 हजार होते, 10-12 हजार होते.
कपाटामध्ये किती होते?
कपाटात नव्हतं काही. कपाटात नथचे म्हणे, पहिली नथ नव्हती का, त्याच्या मोती, पण ते नथ एक मासा म्हणून असते बघा, तसला मासा होता, ते तसलं होतं मध्ये कपाटात.